आजऱ्यात परिवहन महामंडळाचे कामकाज विस्कळीत. आजऱ्यातील एस टी डेपोचा कारभार हा विस्कळीत झालेला असून गेले कित्येक दिवस नागरिक या कारभाराला त्रस्त झालेले आहेत. आजरा हे ग्रामीण तालुका असून या तालुक्यात जास्तीत जास्त खेडी असून ती आजरा शहरपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर गाव आणि छोट्या छोट्या वस्त्या यामध्ये वसलेल्या आहेत. या गावातून आणि या वस्त्यांमधून शालेय विद्यार्थी आणि तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी शाळा महाविद्यालय यामध्ये येत असतात. या शिक्षणाच्या आणि खेड्यांच्या मधलं हे अंतर या एस टी महामंडळाच्या माध्यमातून कापलं जातं. तर या विद्यार्थ्यांची गैरसोय करून एस टी महामंडळाने आपल्या बस खाजगी भाडेतत्वावरती लग्न समारंभाला दिल्या आहेत आणि या विद्यार्थ्यांची गैरसोय त्यांनी केलेली आहे. काही विद्यार्थ्यांना त्यांच्या गावी जाता आलं नाही कारण त्यांना वेळेमध्ये एस टीची सुविधा मिळालेली नाही आणि यावर आक्रमक भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे कार्यकर्ते माननीय श्री संभाजी पाटील उपजिल्हा प्रमुख तसेच युवराज पवार तालुका प्रमुख यांनी घेत एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना धारेवरती धरलं आहे.
चार गाड्या आमच्या गाड्या.
अहो ह्या लहान पोरांना सांगून चालणार आहे काय?
एक काम करा साहेब, मी झाला यांचा विषय सविस्तर माहिती घेतो. तुम्ही साहेबांना बोलत नाही ते उत्तर. माझं काम जेवढं आहे ते मी माझ्या पद्धतीने केलं.
अहो खरं ह्या
आता आज आज काय झालं ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या, नंतर बोला.
ह्या लहान
आता बघा, उच्चंगीला कासार गाडगाव सुद्धा गाड्या नव्हत्या. चार गाड्या चार गाड्या कमी आहेत.
आठ गाड्या काय झालं,
सहलीसाठी गेले साहेब, सीसीला गेले. आता लग्नासाठी बुकिंग साहेब.
तुम्ही सलीकडे देऊ नका हो, लोकांची
अहो देऊ नका
नाही नाही, लग्नासाठी चार गाड्या बुकिंग झाल्या
व्यवस्था करा. तुम्ही
आधी प्राधान्य साहेब लहान मुलांना
साहेब.
लग्नासाठी लग्नासाठी देऊ नका, पहिलं जनतेचं बघा.
द्या. बोंबलं जाऊन दे, प्रायव्हेट करून जाऊन दे.
आणि पहिले साहेब, शाळेचे विद्यार्थी महत्वाचे
आधी महत्वाचं काय, लग्न महत्वाचं आहे का?
अहो तुम्हाला हे लोक जनतेची सेवा महत्वाची का लग्न?
अहो
लोक लग्न करतील नाही
मान्य आहे.
एक दुपारच्या गाडी सकाळची झाली काय?
करतील, लहान मुलं इथं बसून काय?
आणि साहेब दुसरी गोष्ट, गाड्या डेपोत मुळात कमी गाड्या आहेत.
अहो ही लहान मुलं इथं बसून काय?
तुम्ही नवीन आहे प्रायव्हेट गुरुवारी ऐकून तरी घ्या.
तुम्हाला इथं माहित नाही.
गुरुवारी रस्त्यावर मुली उतरल्या, तुम्ही माझ्या गाडीत बसा.
बोर्ड बघा
त्या बारक्या पोरांनी अडीच किलोमीटर जंगलात कसं जायचं मला सांगा.
अहो जंगलात तुमची तुमची मुलं सोडताय, तुमची मुलं सोडताय का जंगलात?
अहो काय जबाबदारी तुम्ही घ्यायची सांगा. ती वाईट गोष्ट आहे.
अहो तुमची मुलं सोडताय काय?
नदीवरून जायला लागतं साहेब, नदीवरून जायला लागतंय.
काही चुकीचं नाही साहेब.
ती मुलं सोडताय काय? आज त्या पोरीच्या बाबत त्या लाडगाव गाडी लावा म्हणून
सोडताय पाहिजे, बरं बोलताय पाहिजे. तुमच्या लायकीचे राहायचा हा खातं भाग.
सगळ्या आता तुमचं हे बाद झाले.
अहो वाट लावला सगळी वाट.
तुमचा विषय नाही हो,
काय अहो वैयक्तिक या लहान मुलांनी जंगलात आता चालत जायचं का सांगा? तुम्ही इथं तुम्ही इथं कशाला बसलाय?
धनगरवाड्यावर अहो एक एक धनगरवाड्यावर गाडी जाते, तिसऱ्या वाड्यावर पोरांनी जायचं कसं म्हणून? निदान तुम्ही जवळच्या गावच्या एसटी कॅन्सल करा. हे जे काय लांबची जी आहे त्या तुम्ही ऍडजस्ट करू नका. आता विक्री रद्द केली की नाही, औंढी तरी लावा ना टायमा.
अहो आता पाच तुला, अहो पाच तुला पोरं आली,
ठीक आहे, आम्हाला मान्य, आम्ही पण दोन्हीपैकी एक गाडी टायमावर सोडा ना.
सातला सोडायला
Bureau report, S B N Marathi, Ajara.